चला तर मंडळी, रात्रीचा भात शिळा फेकून न देता त्याच्यापासून जबरदस्त आजचा नाश्ता बनणार आहे. जर तुम्हाला भात आवडत असेल तर नक्की ते रात्रीने शिळा भात करून हा असा सकाळच्या नाश्त्यामध्ये एकदम टेस्टी असा नाश्ता बनवून खाऊ शकतो, मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. तर चला भात न फेकून देता आज जबरदस्त याची रेसिपी तयार करणार आहे. एंडपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर हे एक वाटी भात घेतलेला आहे, शिळा भात आहे, कोणत्याही क्वालिटीचा इथे तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तर इथे मिक्सी पॉटमध्ये घालायचं आहे, थोडं थोडं करून आपण इथे एकदम चांगला एकदम क्रीमी टेक्स्चरमध्ये पेस्ट तयार करून घेऊ. तर थोडं थोडं हाताने आता इथे तुकडे करून घ्यायचे आहे आपल्याला, त्याच्यामुळं मस्त मिक्सीमध्ये एकदम पेस्ट तयार होतो. तर मी इथे जेवढा मिक्सी पॉटमध्ये येणार तेवढा भात इथे ॲड करणार आहे. आणि इथे एक गिलास पाणी सुरुवातीला घ्यायचं आहे आपल्याला, टोटल 2 गिलास पाणी इथे लागणार आहे. तर थोडं थोडं घालून इथे पाणी आपण मस्त इथे पेस्ट तयार करून घेऊ. हे बघा, छान पेस्ट तयार झालेला आहे. थोडंसं इथे थिक आहे, पण अशी दुसरी स्टेपसुद्धा मी इथे वाटून घेणार आहे. तर मी इथे दुसरी स्टेपसुद्धा वाटून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये घ्यायची आहे आपल्याला सुजी. इथे बारीक सुजी, कोणतीही सुजी वापरू शकता. 4 टीस्पून सुजी घालायची आहे बेंटिंगसाठी. तर इथे तुम्ही पोह्याचं पीठ किंवा तांदळाचं पीठ किंवा बेसनसुद्धा घालू शकता. तर मी इथे 4 टीस्पून सुजी घातलेली आहे आणि चांगलं इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता सुजी इथे पाण्याला ऑब्झर्व करणार आहे, त्याच्यामुळं पाणी आपल्याला थोडं थोडं ॲड करायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, ठीक बॅटर दिसत असेल. तर आता इथे आपल्याला 10 मिनटं झाकून ठेवायची आहे. तर चला 10 मिनटं भेटू. तर 10 मिनटं झालेले आहे, चांगली इथे सुजी फुलल्या गेलेली आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त इथे गाढ तुम्हाला बॅटर एकदम थिक दिसत असेल, पण असं फिरून फिरून मस्त इथे आपल्याला हलकं करायचं आहे. आता इथे दुसरा गिलाससुद्धा पाण्याचा घ्यायचा आहे आणि थोडं थोडं पाणी इथे ॲड करायचं आहे आपल्याला. तर मस्त इथे एकदम क्रीमी टेक्स्चर बनवायचं आहे आणि हलकं फुलकं बॅटर तयार करायचं आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त बॅटर इथे तयार होत आहे आपलं. तर चला आता इथे लिंबाचा रस घालायचा आहे आपल्याला 1 टीस्पून. इथे दहीसुद्धा घालू शकता तुम्ही. मसाले इथे सुके जेवढे असाल तेवढे इथे सुके मसाले घालायचे आपल्याला. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे अद्रकचा पेस्ट घालायचा आहे आपल्याला. लसण मी इथे घालणार नाही, तर इथे अद्रकचा मी पेस्ट घेतलेला आहे, पाहू शकता. आणि एक बारीक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा ॲड करायचं आहे. इथे भाज्या मसाले आवडीनुसार तुम्ही इथे ॲड करू शकता, कारण की आवडीनुसार इथे मस्त आपल्या रेसिपी तयार होते. तर हे माझ्या आवडीचे आहे, तर तुमच्या आवडीच्या इथे तुम्ही भाज्या यूज करू शकता. इथे मी कांद्याची पाल संभार घातलेला आहे, इथे एक टमाटर बारीक चिरलेले आहे, ते सर्व इथे घालायचे आहे आपल्याला. आणि याच्यावर चाट मसाला घालायचा आहे. चटपटा आणि एकदम मस्त जबरदस्त लागतो हा नाश्ता. नक्की बनवून बघा, भन्नाट नाश्ता आहे, तुम्हाला नक्की आवडेल.
तर सर्व इथे आपण मसाले ॲड केलेले आहे, भाज्या ॲड केलेल्या आहे आणि ते फिरून घ्यायचं. आता हे बॅटर जे आहे आपलं तर 3 रेसिपीसाठी तयार होत आहे. तर आपण एकच रेसिपी बनवणार आहे, पण हे बॅटर परफेक्ट आहे की इडली तुम्ही बनवू शकता, इन्स्टंट इडली बनते. इथे तुम्ही पराठेसुद्धा याचे बनवू शकता, इथे डोसासुद्धा. तर इथे बेकिंग पावडरचा मी इथे वापर करणार आहे. तर इथे हाफ टीस्पून घालायचं आहे, एक चुटकी जरी घातलं तरी चालेल. तर इथे बेकिंग पावडर घातलेलं आहे, बेकिंग सोडा बिलकुल घालू नका इथे. तर बस इथे फिरून घ्यायचं आहे आपल्याला एकसारखं इथे, कारण की मस्त असा बॅटर तयार होतो आपलं. पाहू शकता तुम्ही मस्त इथे बॅटर तयार झालेलं आहे. तर आता इथे मी घेणार आहे आपे पात्र आणि गॅस आता ऑन करायचा आहे आपल्याला, ऑइल घालायचं आणि बॅटरी ॲड करायचं आहे. असं परतून परतून 10 मिनटं लागतात इथे, मस्त क्रिस्पी बनतात. इथे नारळाची चटणीसुद्धा वापरू शकता, हिरवी चटणीसुद्धा घेऊ शकता याच्यासोबत. तर मी हे दुसरी बॅच इथे ॲड केलेली आहे. अशाच पद्धतीने पॅनमध्ये आपल्याला टाकायचे आहे आपे पात्रामध्ये, एकदम मस्त जबरदस्त बनवायला सोपी आणि खायलाही टेस्टी. तर बघू शकता तुम्ही. तर इथे सर्व बॅटरी ॲड करायचं आहे आणि 2 मिनटं झाकून ठेवायचे आहे. मस्त क्रिस्पी असा नाश्ता तयार होतो. तर गॅस बंद करायचा आहे. मी सर्व इथे बनवून तयार केलेले आहे, पाहू शकता तुम्ही. तर मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेते, पाहू शकता. काही असे थोडेसे जळाले बी माझे, कारण की थोडीशी मी इकडे तिकडे झाली होती. तर हे पाहू शकता तुम्ही, मस्त क्रंची क्रिस्पी सॉफ्ट मजेदार. तर चला एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. गरमागरम टेस्टी आजचा आपला रातच्या भातामध्ये, शिळ्या भातामध्ये जबरदस्त इथे आपण आपे पात्रामध्ये बनवलेले आहे. पाहू शकता किती टेस्टी आणि दिसायला सुंदर, खायला तेवढेच टेस्टी. पाहू शकता आतमध्ये सॉफ्ट एकदम मस्त जबरदस्त. तर नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की हे रेसिपी आवडेल. तर बघू शकता कमी वेळामध्ये एकदम मस्त आजचा गरमागरम नाश्ता तयार झालेला आहे ना. मजेची रेसिपी. रातचा शिळा भात फेकू नका, त्याच्यामध्ये मस्त असे कटलेट बनवून खाऊ शकता तुम्ही. जर तुम्हाला आजची रेसिपी माझी आवडली असेल तर प्लीज प्लीज याला लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. आणि अशाच नवनवीन झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू अशा एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.